नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आपल्या महाराष्ट्र राज्यातील 92,66,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भातली मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये निधीच्या वाढीबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत किती रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे, याचबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता आता किती रुपयांचा येणार, याचबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता आता कोणत्या तारखेला येणार आणि हा हप्ता येण्याकरिता किंवा नमो शेतकरी योजनेसंदर्भात या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून काही बदल करण्यात आलेले आहेत का, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अशी संपूर्ण माहिती नमो शेतकरीची तुम्हाला संपूर्ण पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज 10 मार्च 2025 आणि आज राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत अखेर महत्वाची तरतूद केलेली आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ करण्यात आलेली आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून. म्हणजे आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6000 रुपयाऐवजी 9000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे आता जे काय अगोदर नमो शेतकरीचा 2000 रुपयाचा तुम्हाला हप्ता भेटत होता, आता 2000 रुपयाऐवजी आता तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता भेटणार. आणि आता जवळपास 3-3 हजाराचे 3 हप्ते, 4 महिन्याला एक हप्ता आणि 4 महिन्याला 3000चा एक हप्ता, 3-3 हजाराचे 3 हप्ते असे वार्षिक 9000 रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत भेटणार आहेत. त्यामुळे राज्यातील 92,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. आता शेतकरी बांधवांचा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे शेतकरी सतत विचारतात की दादा आता नमो शेतकरी योजनेमध्ये निधीच्या वाढीबाबत तरतूद झाली नाही, नमो वाढ झाली, नमो शेतकरी योजनेअंतर्गत सरकारने पैसे वाढवले, मग आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता आम्हाला किती रुपयांचा जाणार, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मग त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की नमो शेतकरीचा सहावा हप्ता ज्या ज्या शेतकऱ्यांना असा प्रश्न आहे, नमो शेतकरीचा सहावा हप्ता आता 2000 रुपयाऐवजी 3000 रुपयाचा येणार आहे. त्यामुळे आता नमो शेतकरीचा येणारा 3000 रुपयाचा हप्ता हे जे काही आता 4 ते 5 दिवसामध्ये नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्या संदर्भात राज्य सरकार तरतूद करेल आणि नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी निधीची आवश्यकता पडेल आणि 3200 कोटीपेक्षा जास्त निधी लागेल, कारण की आता निधीच्या वाढीबाबत तरतूद झालेली आहेत. त्यामुळे 2000 ऐवजी आता 3000 रुपये सरकारला द्यावे लागेल. म्हणजे प्रत्येकी शेतकरी 1000 रुपयाची अतिरिक्त वाढ झालेली आहे, त्यामुळे 3200 कोटीपेक्षा जास्त निधी लागणार आहे आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता 15 ते 16 मार्च पर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता एकंदरीत 2000 रुपयाऐवजी 3000 रुपयाचा येणार आहे आणि हा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, लँडचा प्रॉब्लेम ओके असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पीएम किसानची केवायसी करणं गरजेचं आहे. या तिन्ही गोष्टी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या पाठोपाठच दुसऱ्या काही शेतकऱ्यांचा काही कमेंट्समध्ये प्रश्न होता की दादा आम्ही अद्यापही फार्मर आयडी काढलं नाही, मग आता फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आमच्याकडे हे जर नाही नसेल तर तो आम्हाला आता नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही का, हा शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न आहे. तर अद्यापही सध्या त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सध्या अद्याप नमो शेतकरीसाठी किंवा पीएम किसानसाठी फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बंधनकारक करण्यात आलेलं नाही. त्यामुळे ते जर नसेल तर तुम्हाला नमो नसेल तरी तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता येणार, परंतु भविष्यामध्ये बंधनकारक केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर होईल तेवढं लवकरात लवकर तुम्ही सीएससी केंद्रावर जाऊन ऑनलाईनवर जाऊन तुमचं फार्मर आयडी काढून घेणं गरजेचं आहे. ते केल्याशिवाय तुम्हाला भविष्यातले किंवा सगळ्या सिक्युरिटी व्यवस्थित राहतील. याचबरोबर आता शेतकरी बांधवांचा दुसरा काही प्रश्न आहे, आपल्या राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत ते तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. सुरुवातीला 85-86 लाख शेतकरी पात्र झाले, परंतु काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स दूर झाल्यामुळे 92,66,000 शेतकरी पात्र झाले आणि राज्यातील 92,66,000 शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून या अर्थसंकल्पामध्ये जे काही अर्थसंकल्प आज सादर झाला, या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेसंदर्भातली मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपये देणार, म्हणजे वार्षिक तर 12,000 रुपये भेटतच आहेत, म्हणजे पीएम किसानचे 6,000 आणि नमो शेतकरीचे 6,000. सरकारने जर आता हे वचन दिलं म्हणजे नमो शेतकरी योजनेअंतर्गत वाढ होणार हे तर सुरुवातीला पासूनच माहित होतं. मग आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत 3,000 रुपयाची अतिरिक्त वाढ शासनाने केली आहे. म्हणजे नमो शेतकरीचे आता 9,000 रुपये, पीएम किसानचे 6,000 रुपये असे वार्षिक 15,000 रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत. आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता 3,000 रुपयाचा हप्ता इथून पुढे 4 महिन्याला भेटणार आहे. आणि नमो शेतकरीचा 6वा हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांना आहे आणि आता लवकरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता पीएम नमो शेतकरीचा 6वा हप्ता दिला जाणार आहे. 6व्या हप्त्याची तरतूद केली जाईल, त्याचा वेगळा सेपरेट जीआर काढला जाईल, नंतरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. जवळपास 5 ते 6 दिवसामध्ये दिला जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि ही संपूर्ण माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांना व्हॉट्सअपद्वारे आपल्या किंवा कशाही तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.